Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. उद्या दिनांक 21 जून 2025 हा दिवस योग दिन म्हणून संपूर्ण भारतभरच नव्हे तर जगभरात साजरा होत आहे. या प्रसंगी आपल्या सांगली जिल्हा परिषदेच्या CEO Shrimati Trupti Dodmise madam व चितळे उद्योजक यांच्या संकल्पनेतून हा योग दिवस भक्तियोग म्हणून सांगली जिल्ह्यात साजरा करायचा आहे व ह्या दिवशी विश्वविक्रम नोंदवायचा आहे. त्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील सर्व संकुलामध्ये विठू माऊलीच्या गजरामध्ये भक्तियोग पूर्ण होत आहे. तेव्हा मोठ्या संख्येने व उत्साहाने विठू माऊलीच्या गजरामध्ये योग करण्याचा अनुभव सांगली जिल्ह्यातील शाळेचे विद्यार्थी, पालक, शहरी नागरिक, गावचे व संपूर्ण ग्रामस्थ तसेच सर्व शिक्षक आणि कर्मचारी यांनी घ्यावा. उद्या 21 जून 2025 शनिवारी ठीक सकाळी 7:30 वाजता आपल्या गावातील, शहरातील शालेय संकुलामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहून भक्तियोगाच्या जागतिक विक्रमामध्ये सहभागी व्हावे व आपल्या उपस्थितीने सांगली जिल्ह्याच्या जागतिक बहुमान वाढवावा, ही आग्रहाची विनंती शिक्षक संघाचे अध्यक्ष माननीय भारत क्षीरसागर सर यांनी केली आहे.